बघा बघा, ड्रायफ्रूटच्या लाडूंची तयारी बघा. हे बघा हा ब्लाऊज.
किती भारी, मी जसं सांगितलं तसं ब्लाऊज शिवून दिलाय.
तर फायनली आता आमचे ड्रायफ्रूटचे लाडू झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रात्रीचे आता वाजले 1:30 आणि 1:45 वाजले.
1:45. हो, मग सानूनी भरपूर टाइमपास केलाय.
अरे हा, रात्रीचे 1:45 वाजलेत आणि स्नेहाला माझ्या हातावरती मेहंदी काढायला सांगितलंय.
हो,
ऍक्च्युली काय आलं माहितीये का, सानूनी पण, सानू तुझी मेहंदी दाखव. सानूनी पण बघ किती सुंदर दोन्ही साईडून, अरे वा छान. तर सानूनी पण मेहंदी काढली ना, तर माझी पण इच्छा झाली, कारण मेहंदीचा सुगंध काय मस्त येत होता, सॉरी येत होता म्हणजे येतोय, खूप सुंदर सुगंध येतोय.
मेहंदीचा सुगंध भारी येतो.
तर माझ्या पण मनामध्ये इच्छा झाली, चल मी आज, हा जेंट्स पण करतात, असं नाही का जेंट्स नाही करत, जेंट्स पण करतात.
जेंट्स पण करतात ना? व्हाईट कलरची पण असते पप्पा.
मी ना ट्रेडिशनल काढायला सांगितले, ट्रेडिशनल आणि एक म्हणजे चांगली सोबर आपल्या हाताला सूट होईल अशी. आणि आता स्नेहा काढते मेहंदी माझ्या हातावरती.
लाईफ मध्ये फर्स्ट टाइम ना?
हा, मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम अशी मेहंदी हातावरती काढतोय.
त्रिशूल आहे, त्रिशूल.
तर तुम्ही कधी अशी मेहंदी वगैरे काढली जेंट्स, म्हणजे जेवढे पण आपल्या युट्यूब चॅनलवरती दादा आहेत त्यांच्यासाठी हा क्वेश्चन आहे, जर तुम्ही अशी मेहंदी हातावरती कधी काढले तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला समजेल ना का जेंट्स लोक पण मेहंदी काढतात.
हो बरोबर. हो.
ॲक्च्युली मेहंदी काढतात, मी गुगलवरती पण सर्च केला तर जे पहिलेचे जे आहेत ना, म्हणजे राजा महाराजा, पुन्हा आत्ताचे याच्यामध्ये ना एक रिषभ सिंगर म्हणून आहे ना,
सिंगर्स.
हो,
दिनदाना असं काहीतरी आहे ना गाणं, चाणक्याचा गाणं असं म्हणजे काहीतरी म्युझिक आहे.
चाणक्याचं गाणं.
तर तो बघ नेहमी असंच मेहंदी लावतो ना हाताला.
मेहंदी लावतो. हो,
एकदम जोरात बोल.
आणि मी गुगलवरती पण सर्च केला का असं काही नाही का म्हणजे स्त्रियाच काढली पाहिजे, जेंट्स पण काढू शकताय. असं दिवाळीमध्ये जे जे काही आपले म्हणजे आपले हिंदू धर्माचे सण आहेत ना त्याच्यामध्ये काढू शकतोय,
काढायला पाहिजे बरोबर.
जर तुम्ही एकदा गाणं ऐकलं तर तुम्हाला जोरात गाणं बोलायला लागेल.
काढायला पाहिजे.
दिनता दिनता.
ए हलू नको सानू.
आलो ना कसं ना.
सॉरी हा.
आणि स्नेहाला ना म्हणजे मला आश्चर्य वाटते, जी डिझाईन दाखवणार ती डिझाईन काढते.
असं काही नाहीये, एवढं पण नाही.
पण तू कशी म्हणजे आता मी तुला किती डिझाईन दाखवल्या, जवळजवळ 10-12 तरी दाखवल्या.
हा
ते बोलले हा जमेल जमेल.
बोलले जमेल बोलले ना, पण आता परफेक्ट तर तुम्ही आफ्टर नंतर बघाल ना की आता तुम्ही मला दाखवली अशी झाली आहे का नाही, तुम्ही नंतर बोलाल ना.
हा अरे का नाही होणार, होईल ना. सानूची पण किती एकदम डिट्टो काढले तू. तर चला आता कंटिन्यू राहा, आता हा आपण ब्लॉग ना कंटिन्यू करू डायरेक्ट. उद्या सकाळी तुम्हाला माझ्या हातावरची स्नेहाने काढलेली मेहंदी दाखवणार, प्रेमाने काढलेली मेहंदी.
रांगोळी मी
नमस्कार सर्वांना, आज बघा आम्ही मस्तपैकी न्यू लाईट लावली इथे.
तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही ब्लॉगला कंटिन्यू किती वाजता करते? रात्रीचे 7:30 वाजता.
हो.
दिवसभर आम्ही एवढे बिझी होतो ना, म्हणजे ॲक्च्युली काय होता प्रॉब्लेम सांग स्नेहा.
तर आज आहे ना आम्ही विचार केलेला की आपण कुठे जायचं नाहीये, पण आम्हाला कॉल आला बँकेतून, कारण आपण जे Home loan साठी ट्राय करतोय, खूप जागेवरती ट्राय करतोय, पण आजच त्यांनी आपल्याला बोलवलं दादानी, तर आम्ही गेलो तिथे 3-4 तास गेले आपले, 3-4 तास गेले.
हां हां, बरोबर, 3-4 तास गेले. आपण आलोच 3-4 तास गेले.
आता आम्ही घरी आलो.
मग त्यानंतर येता वेळी आपण मंदिरामध्ये गेलो, कारण आज सोमवार होता, महादेवांच्या मंदिरामध्ये गेलो आणि घरी येता येता 7:15 वाजले.
सोमवार होता, बरोबर बरोबर.
आणि आता स्नेहा सर्व पूजेची तयारी करते.
पूजा करते. तर आपण लक्ष्मीपूजन उद्या करणार आहोत, कारण दादानी पण आपल्याला सांगितलं की उद्या 21 तारीखला लक्ष्मीपूजन आहे, पण आपण बघितलं की खूप लोक आज पण करतायत, तर आता ज्याला जसं माहिती ते तसं करतायत, आपण उद्या करूया.
हा हा, हे दिवे ना आम्ही APMC मार्केटमधून आणले होते ना, छान आहेत, सुंदर आहेत ना पण.
मला असं मातीचे म्हणजे असं सिंपल दिवेच आवडतात, अजून पण आवडतात, पण ते बोलतात ना एवढी गर्दी होती की आम्हाला घेतच नाही आला पाहिजे तसा.
हा बरोबर. आणि किती स्वस्त होते ना,
हो, छान स्वस्त म्हणजे आहेत, रिझनेबल प्राइस मध्येच होते.
रिझनेबल प्राइस मध्ये आहेत. 50 रुपये डझन, 12 50 रुपयाचे 12.
हो, तरी लोक एवढे महाग आहेत असं विचार करत होते त्यांना.
तर आता आम्ही सर्व दिवे लावून घेतो, घरातली पूजा करतो. मग नंतर आज काय आपल्याला करायचं आहे?
लाडू बनव.
अरे हा, ड्रायफ्रूटचे लाडू राहिलेत ना आपले बनवायचे. बघा लिचू पण आली. लिचू लिचू
ए बोल, ए लाईट बोल जा, ए ए बोल, दम दे, ए बोल,
बोल, ए बोल, ए.
काय बोलू?
बोल,
ए
स्नेहाने आज साडी वेअर केली बघा, ए पर्पल कलर, ए बोलली बघा.
ए.
आणि सानूने पण न्यू ड्रेस, या व्हेरी गुड.
पप्पानी पण न्यू कुर्ता.
आणि मी न्यू कुर्ता, हा बघा.
आम्ही माहिती एवढे दमलोय ना, तुम्हाला विश्वास नाही बसणार. काल रात्री आम्ही 5 वाजता सकाळी झोपलोय आणि उठलो मग 10ला उठलो, मग कामातच लागलो आणि त्याच्यानंतर आता लाडू बनवायची माझी बिलकुल इच्छा नाही.
हो,
फर्स्ट टाइम असं झालंय की माझी इच्छा नाही होत, बिलकुल इच्छा नाही होत.
ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत
म्हणजे असं वाटतं की बस झोपावं, पण जर आता झोपले आणि लाडू नाही बनवले तर मग ते तसंच राहून जाते.
आणि आम्ही काय विचार करतोय माहिती आहे का, आता कसं आपण म्हणजे रेग्युलर ब्लॉग द्यायचा आहे, कसं आहे आता कंटिन्यू आपण 5 ते 7 ब्लॉग दिलेले आहेत रेग्युलर.
हो,
जर जरासाही आलसपणा केला ना तर मग तुम्हाला कायमचा आलसपणा बनेल.
मग ते रुटीन आपली बसणार नाही डेलीची. ट्रॅक जे पकडली ना आपण, मग परत ते बोलतो ना खाली पडेल, मग होणार नाही.
हा हा, तर त्याच्यामुळं आम्ही पुन्हा स्वतःच्या मनाला हे करतोय, नाही करायचं म्हणजे करायचंच व्हिडिओ.
तर करायचा म्हणजे करायचा.
तर आता आम्ही ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत.
हो
आता हे ड्रायफ्रूटचे लाडू आम्ही का यावेळीच बनवतो माहिती आहे का, कारण लास्ट टाइम जेव्हा बनवले ना एवढे भारी आणि एवढे अप्रतिम झाले होते ना, खरंच इच्छा झाली का या बनवू लाडू म्हणून.
हो, खरंच खूप टेस्टी झालं. बनवूया. हो
तर सर्व आता बघा APMC मार्केटमध्ये त्या दिवशी गेलो होतो, सर्व खरेदी करून आणलेले ड्रायफ्रूट्स. तर आता हे सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ना, आपण ना पहिलं ना याच्यामध्ये तुपामध्ये, साजूक तुपामध्ये अमूलचं तूप घेतलं आपण. गरजेचं नाही, तुम्ही जरी तुम्हाला रेसिपी बनवायची तर अमूलचाच पाहिजे, आम्ही घेतला अमूलचा.
हो,
कोणताही तुम्ही घेऊ शकताय, गोवर्धन घेऊ शकताय, भरपूर सारे असे ब्रँड आहेत.
आता ही ट्रेडिशनल रेसिपी म्हणून जे अमूल यूज करतात, म्हणून मी अमूलचा यूज करते, असं आहे.
हा, तर जेवढा आपल्याला रोस्ट करायसाठी तूप हवं आहे तेवढा घेतलेला आहे आपण. बापरे, ड्रायफ्रुट्स किती आहेत, एवढे ड्रायफ्रुट्स यूज होणार मग?
नाही, 250 ग्राम पेक्षा थोडं जास्त घेते.
अच्छा अच्छा, असं आहे का?
काजू आणि बदामच आपण जास्त टाकतो, इतर मग ते 250 ग्राम 200 ग्राम असंच आहे सर्व.
हा बरोबर. बघा फटाके बघा कसले वाजतात, आवाज फट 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 फट. हॅपी दिवाळी वगैरे बोललीस की नाही युट्यूब फॅमिलीला आपल्या सकाळपासून?
आज नाही, आपण आज शूटच नाही केला ना, रात्री करत मला 3 वाजले.
मग आता नाही बोलू शकत.
हा बोला, हॅपी दिवाळी सगळ्यांना, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप लोकांनी आज दिवाळीची पूजा केली, लक्ष्मीपूजन केली, आम्हाला माहिती आहे, पण आपण उद्या करणार आहोत म्हणून आम्ही तुम्हाला आज बोलतोय. आज म्हणजे तुम्हाला उद्याच व्हिडिओ पोहोचणार आहे. 21 तारखेला तुमच्याकडून व्हिडिओ येणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण बोला घ्या आता.
माझ्याकडनं सुद्धा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्तपैकी एन्जॉय करा ही दीपावली आणि भरपूर सारे फटाके फोडा, मेमरीज बनवा.
मेमरीज बनवा खूप सारे. आम्ही पण बनवतो, असे मेमरीज बनले पाहिजे की नेक्स्ट इयर पण आठवण आले, वाव किती मस्त दिवाळी साजरी केलेली आहे.
तर मस्तपैकी आता तूप गरम झालेलं आहे आणि तूप गरम झाल्यावरती स्नेहाने सर्वात पहिले टाकलेले आहेत काजू.
काजू, सगळ्यांचे फेवरेट काजू. ते लिचूला देऊया खायला.
काजू लिचू आली बघा खाली आहे.
अरे लिचू, एक काजू खाइये, घे बाबू, घे काजू, हे बघ लिचू, काहीतरी घेतलंय ते बघ गाडी आणि ये काजू काजू काजू.
लिचू लिचू तिचा फेवरेट आहे लिचूचा. तिथंच देस ना मग खाईल ना ते. खारीक घेतला वाटतं. दे इकडे, देते. ए, उडले.
सानूचा टॉय घेतलाय कसला तरी, लबुबू.
हा लाबुबू लाबुबू.
हे बघ, ते आणतेच घरी पण होतीला ना, किती वेळा टाकलाय, रडेल ती.
फेकून खिडकीत ना फेकून देस लाबुबूला ते.
कोणी वारवली हे बघा, फटाके वाजवते बिल्डिंगच्या खाली. हॅपी दिवाळी. आम्ही भरपूर उंचावरती राहतो, आवाज नाही खाली जाणार.
त्यांना ऐकायला नाही येणार ना.
हे लाडू आहेत ना, हे लाडू प्रेग्नेन्सी मध्ये पण चांगले असतात ना, पण गरम पण असतील ना स्नेहा हे?
हो, प्रेग्नन्सी गरम म्हणजे हेल्थसाठी चांगले आहे, ताकदवाले लाडू आहेत असं आहे.
अच्छा हा, मस्तपैकी काजू रोस्ट झालेले आहेत. आता हे बाकी सर्व एक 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 आपण रोस्ट करून घेऊया.
हो.
तर स्नेहा ना किचनमध्ये आहे, तर ती बाकीची प्रोसेसिंग करते. तर मी काय विचार करतो का तिला हेल्प करतो, म्हणजे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना ते मी ग्राइंड करून घेतो. सर्वात पहिले आपण बदाम घेऊया. आणि मी पलीनी का करतोय माहिती आहे का, हे भरतोय कारण हे आता आपण कसे रोस्ट केलेत ना, रोस्ट केल्याने काय आलं माहिती आहे का, हे भरपूर गरम आहेत तर हाताला चटके लागतील. जेवढे पण आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेतले होते ते सर्व मी ग्राइंड केलेले आहेत. बघा ग्राइंड कसे केलेले आहेत, एकदम असं बोलतो ना पातळ नाही एकदम केलेले आहेत, तुकडे तुकडे ठेवलेले आहेत असे, म्हणजे खाता वेळेला ड्रायफ्रूटचे लाडू आपल्याला फील झाला पाहिजे का ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा असे मध्ये मध्ये मोठे पण तुकडे आहेत, हे बघा. तर आता हे सर्व मिक्स करू का?
हो, त्याला तीन राहिले ना, हे करायचं ग्राइंड.
अजून काय ग्राइंड करायचंय?
हे
अरे हां, याला काय बोलतात, डिंक आहे आणि खसखस.
डिंक, खसखस आणि मेथी,
तर हे बघा आता गूळ जेवढा पण होता असे म्हणजे तुकडे केलेले आहेत मेल्ट करण्यासाठी. सानू पण मदत करते आणि स्नेहा आता इथे याच्यामध्ये काय आलाची पावडर, सौट पावडर, सौट पावडर बोलतात.
सौट पावडर, सॉल्ट बोलतात. हा,
अच्छा अच्छा, तर ते टाकले आणि मस्त आता मिक्स करून घेते. हे बघा
2-3 इन्ग्रेडियंट राहिले ते पटकन ग्राइंड करून द्या ना.
काय खोबरं राहिलंय, मेथी राहिली आणि हे राहिलंय ना डिंक.
डिंक आता. हो
आणि आता हा भाजलेला पीठ सर्व ड्रायफ्रूटच्या याच्यामध्ये टाकले.
हो, पण ते गरम आहे ना.
सुगंध आला ना पिठाचा.
हो, पिठाचा सुगंध आला की समजायचं की भाजला गेला आपला पीठ.
हा
ते सगळ्यांना माहितीच आहे आता, काय सगळे प्रो झालेत सगळे रेसिपी बनवण्यात.
हा बरोबर. तर टोटल ना गुळ किती होता, 2 किलो होता, त्याच्यातनं 1.5 किलो स्नेहाने घेतलेला आहे रेसिपीसाठी.
बापरे, होईल ना मेल्ट?
होईल ना.
लास्ट टाइम पण असंच झालं ना.
हा, असंच करा. मग आता तो हळूहळू होईल ना.
मग मी एक काम करते, तुझे ब्लाऊज घेऊन येऊ जाऊ का पटकन?
घेऊन ये, घेऊन या. मग मी करू ना प्रोसेस?
हा कर तू प्रोसेस, मी आलोच.
चालेल.
ये मेल्ट होता होता येईन मला वाटते ना मी.
एवढं पटकन यार.
नाही ना, एक काम करते, लाडू बनल्यावरतीच जाते ना.
फोन करू का त्याला?
हा फोन. तर हे बघा मस्तपैकी गूळ तुपामध्ये मेल्ट झालेला आहे.
तसंच
आता तर खरा आहे ना.
हेच टास्क असते एक.
तर हे बघा आता आम्ही काय केलं माहिती का, गूळ घेतलाय आणि ड्रायफ्रुटची जे आपण जे काही बनवले ना रेसिपी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बघा. आता थोडा थोडा आता मिक्स करायचं आहे.
हो.
हा राहिलेला पण आता टाकायचा आहे ना.
हो.
एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. लिचू पण ना अशी त्रास देते ना.
जेव्हा काय करणार तेव्हा इथे तिथेच उडणार ती मुद्दामून.
हा हा लिचू
आता चटके बिटके लागले तर
टाकू का गुळ?
नाही, बघू दे पहिले मला.
बघ मग पहिले त्याच्यातच मिक्स होऊन बरोबर होईल ना.
हो, कारण नाही तर जास्त टाकलं ना मग ते बनणार नाही म्हणजे.
हा त्या शेप पण नाही बनणार आणि मग ते फुटतील नाही तर ना.
हो. गुळची गरज लागली तर आपण बघू ना, आता टेस्ट तर करू नाही शकत आपण.
हा फायनली माय आणि लेकीनी <laughs> लाडू बनवायला घेतलेले आहेत.
आणि हे लाडू ना थोडे मोठे मोठेच बनावं लागतील, कारण थंड झाला ना की मग परत हे करता नाही येणार.
ओके हे बघा इथे दोन बनलेले आहेत. वा एक नंबर. सानू पण बनवायला शिकले बघा.
अरे छोटा बनव, तू छोटा बनव चालेल.
तुम्ही छोटा बनवला तरी चालतील.
हा, तुझा हात छोटा आहे ना.
हे बघा किती मस्त बनवले बघा, शेप पण बघा काय भारी. बघा बघा ड्रायफ्रूटच्या लाडूंची तयारी बघा. ओहो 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 ओहो, हे बघा, हे बघताय तुम्ही ड्रायफ्रुट्स वाले लाडू, दिवाळी स्पेशल ड्रायफ्रुट्स वाले लाडू. बघा कसे बनवतात सानू आणि स्नेहा. स्नेहाच्या हातचं आणि स्पेशली सानूच्या हातचे ड्रायफ्रूटचे लाडू. अरे वा, सानूने पण बघा कसा बनवून टाकला.
आपण ऑर्डर घेतली तर सानू माझ्यापेक्षा फास्ट लाडू बनवणार छोटे छोटे ना सानू.
हा फास्ट बनवशील ना सानू?
मग ऑर्डर घेशील ना?
घेशील?
हा.
मग किती पैसे घ्यायचे 1 किलो लाडूचे?
मला नाही माहित तुमच्या.
तरी तू किती मागशील?
मी थांबा.
एक 150.
150.
ओके, तू दिलदार आहेस म्हणून 150 मागशील.
भरपूर दिलदार आहे माझी मुलगी.
तर आता जस्ट मी घरी आलो आणि स्नेहाचे ब्लाऊज आणायला गेलो होतो मार्केटमध्ये. हे बघा हा ब्लाऊज.
किती भारी, मी जसं सांगितलं तसं ब्लाऊज शिवून दिलाय. आता जेव्हा मी वेअर करेल ना, मी भाऊबीजला वाटते ही साडी वेअर करणार आहे, असं चालू आहे प्लॅन, बघू तर तुम्हाला दिसेल इतकी सुंदर आहे, जसं मला पाहिजे तसा.
हा
या किचन मध्ये तुम्हाला दाखवलं लावू.
झालं लाडू.
हा मग तुम्हाला दिसत नाही, हे उचललंय म्हणजे झालंय.
अरे वा, स्नेहा आहे, स्नेहा स्नेहा आहे.
टाइम नाही लागत इसमें.
टाइम नाही लागत.
आखी एकटी असल्यावरती नाही लागत आहे ना.
तू काय करते? लिचू बोलते, तू काय करतेस?
हे बघा झालंय, आता फक्त थोडे भांडी वगैरे झाले.
मला महाकाल बाबांची आठवण येते असे लाडू बघितल्यावरती. लास्ट वाली व्हिडिओ मध्ये पण मी तेच बोललो होतो ना.
बोललेलं आहे का तुम्ही?
हा मग बोललेलोय मी, सेम असेच तर असतात महाकाल बाबांजवळ भोग देण्यासाठी.
हा. आणि मी बोलले ना, अयोध्यामध्ये पण असते सेम तसं.
हा तर लाडू फायनलीच झालेले आहेत.
मस्त. तर आपण उद्या नैवेद्य दाखवल्यानंतरच टेस्ट करूया खरं.
हो मला माहिती आहे, चिंता मत कर पगली, मुझे सब कुछ पता है.
नाही मी सांगते तुम्हाला पण की असं आहे.
<laughs>
बाबा डायलॉग तर कुठून कुठून आणतात दरवेळी, काय बोललं नाही डायलॉग.
आता काय भांडी बिंडी राहिलीत ना?
थोडेच राहिले आता, मी सगळं साफ करून झालेलं आहे माझं.
ओके, म्हणजे मी येता येता सगळं तू क्लीन केलंस.
सगळं केलेलं आहे.
तर फायनली आता आमचे ड्रायफ्रूटचे लाडू झालेले आहेत आणि आता आम्ही उद्या नैवेद्य दाखवणार, तेव्हाच आम्ही हे करणार ना.
हो हो, टेस्ट करणार.
आणि आता उद्या आहे लक्ष्मीपूजन, तर आता लक्ष्मीपूजनची आम्हाला तयारी पण करायची आहे.
पूजन.
तर स्नेहाला सर्वात पहिले मेहंदी काढायची आहे.
हो उद्या. हा हे करा, दाखवा ना आता उद्या.
अरे माझ्या हातावरची मेहंदी नाही मी दाखवली ना? नाही नाही, आज नाही, मी उद्या दोघं सोबतच दाखवू.
चालेल. तर फायनली आपल्या डब्यामध्ये पण बघा स्टोअर करून झाले लाडू, किती छान असं पॅक राहिले ना, मला आवडतं झाले, एकदम परफेक्ट झाले ना.
हा
फर्स्ट टाइम बनवता मी भरपूर घाबरलेली, पण आज मी एकदम कॉन्फिडेंटमध्ये बनवलं आहे आणि मला माहिती की टेस्ट केलं तर एकदम टेस्टीच असणार आहे.
ओके,
कारण जेव्हा प्रसाद दादानी लास्ट टाइम खाल्लेला आणि सांगितलं, दादा कसं एकदम हॉनेस्ट रिव्ह्यू देतात. आणि दादांना नंतर पण मला जेव्हा घरी मी दादांना दिलेला फोटो पाठवत होते की बघ स्नेहा मी खातोय, तर मला खूप आवडलेलं की दादांना खरंच आवडले, पण आपण बनवले, आपण भाऊबीजला दादांना घेऊन जाऊ, खुश होतील.
हा हा चालेल. तर आता रात्रीचे 12:45 वाजलेले आहेत. सानू झोपली आणि स्नेहा ना मेहंदी काढते हातावरती. आणि स्नेहाने बघा मला काय मस्त डिश माझ्या आवडीची बनवून दिली. तर इथे तुम्ही बघताय मुळी बॉईल केलेले आहे आणि राजमा आहे आणि रताळू. तुम्हाला ही डिश आवडते का नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्ही असं काही खाताय की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मस्त मी खातो आणि स्नेहा हातावरती मेहंदी काढते. आणि आम्ही विचार केलेला का तुम्हाला मेहंदी दाखवणार हातावरची, पण आता एक काम करूया, कारण स्नेहा आताच काढते ना स्नेहा.
हो.
तर आता मेहंदी ना आम्ही तुम्हाला तिघांच्या पण हातावरची मेहंदी ना उद्याच दाखवू आम्ही. आणि आता हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही कसं रेग्युलर तुम्हाला ब्लॉग देतोय, प्रत्येक दिवशी ब्लॉग देतोय बघायला, तर हे डेली ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात बघायला ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. आणि इथपर्यंत आता हा व्हिडिओ बघितला असणार आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज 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 रिक्वेस्ट करतो, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर चला आता ह्या ब्लॉगला आपण इथे एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.